स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना जुलै अखेरस जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होणार, अनुदान मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर काय आहे, 5 ऑगस्टपर्यंत पैसे खात्यात जमा होणार. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑर not ती सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. बघा पुढे, तर लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे जे पैसे आहेत ते कधीपर्यंत मिळणार, नवीन अपडेट समोर आलेले आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थी महिलांना मिळाला नाही. ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत हप्ता मिळेल अशी माहिती आहे. बघा, 5 तारखेपर्यंत तुम्हाला हप्ता मिळेल ऑगस्ट महिन्याचा. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थी महिलांना मिळालेला नाही. त्यामुळे ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत, बघा ऑगस्ट महिन्याचा म्हणजे पुढच्या महिन्याच्या 5 तारखेपर्यंत तुम्हाला हप्ता मिळाला अशी माहिती या योजनेची छाननी विधानसभा निवडणूक होईल अशी त्यांनी सांगितलं आहे. बघा, सरकारने जाहीर केले. आता तात्पुरती जी तुमची छाननी प्रक्रिया आहे ती बंद करण्यात आलेली आहे. या योजनेची जी छाननी प्रक्रिया चालू होती तर ती तात्पुरत्या स्वरूपात बंद करा. विधानसभा निवडणुकीनंतर तुम्हाला जे होईल छाननी प्रक्रिया ती सरकारने जाहीर केलेली आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींच्या हिताची मोठी अपडेट असते. पुढे बघा, माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेद्वारे पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मात्र आता या योजनेची जुलै महिन्याचा लाभ अद्याप महिलांना मिळाला नाही. त्यामुळे हा लाभ कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता याबद्दलची मोठी अपडेट समोर आलेली आहे. येत्या महिन्यात अखेरपर्यंत किंवा ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना बघा 5 तारखेपर्यंत तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो. तसेच या महिलांना मिळालेला नाही, त्यामुळे कधी मिळणार तर याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याबद्दलची मोठी अपडेट समोर आलेली आहे. येत्या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना हा लाभ दिला जाईल अशी माहिती समोर आलेली आहे. जुलै महिन्याचे पैसे कधी मिळणार तर बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे की जुलै महिन्याचे पैसे कधी मिळणार आहेत, काय आहेत, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार? राज्य सरकारने गेल्या सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. गेल्या वर्षी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या वर्षातील पहिला म्हणजे जुलै महिन्याचा लाभ अद्याप राज्यातील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झाला नाही. तर बघा, जुलै महिन्याची सर्वांची वाट बघत आहे, जुलै महिना कधी जमा होणार आहे, जुलैचा हप्ता खात्यात कधी जमा होणार आहे, सर्व महिला जे ते वाट बघत आहे. तसेच पुढे बघा, म्हणजे पहिला जुलै महिन्याचा लाभ अद्याप राज्यातील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत मिळेल अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेली आहे. या योजनेतील मासिक अनुदान हे लाडक्या बहिणींचे एका प्रकारे मासिक वेतनच असून ते महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत तुम्हाला हे जमा होऊ शकतं. तर बघा, ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, खुशखबर आहे की लवकरच तुम्हाला जे 1500 रुपये ते खात्यात जमा होणार आहे आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे पुढे बघू शकता की या तिजोरीवर या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील मंजूर अर्जदार महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक लाभ जो आहे तो दिला जातो. सध्या राज्यात 2 कोटी 34 लाख महिला आहेत. बघा किती, 2 कोटी 34 लाख, 2 कोटी 34 लाख महिला आहेत. आणि या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर वर्षाला सुमारे 50,000 कोटी रुपयाचा जो बोजा आहे तो पडतो. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमुळे बघा सुमारे 50,000 कोटीचा जो बोजा आहे तो दरवर्षी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर पडत असतो. आणि तसेच पुढे बघा, आता लाडक्या बहिणींना 21 तारीख गेली, 22, 23, आज तुमची 24 आहे, ठीक आहे, 24 जुलै आहे. तर या येत्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आणि तसेच पुढे बघू शकता की जुलै महिन्याच्या अखेरीस अनुदान मिळणार, तर अशी मोठी न्यूज आजच्या लाडक्या बहिणीसाठी पाहायला मिळालेली आहे. बघा, 5 ऑगस्टपर्यंत पैसे खात्यात जमा होणार, तर असा प्रश्नचिन्ह पण आलेला आहे. तर लवकरच तुम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला लवकरच हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणीने ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ताईंना तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि ऑथेंटिक माहिती जी असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तर अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे. तर लवकरच लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि 1500-1500 रुपये तुम्हाला हे मिळणार आहेत. तर 2 कोटी 34 लाख लाभार्थी आहेत आणि सुमारे या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर 50,000 कोटीचा जो निधी बोजा पडतो तो पडत आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे सरकारने एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींचे पैसे खात्यावर जमा करावेत. तर ही एक शासनाला विनंती आहे.
तर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर लाडक्या बहिणींनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. तर तुम्हाला ज्यावेळी काही शंका असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असंच नवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.